शुभ सकाळ मित्रांनो, सकाळ झालेली आहे. तर आता मी झाले फ्रेश, आंघोळ वगैरे करून झाले. तर आता मी चाय पिते. मग इडलीचं काल बॅटर म्हणजे भिजत टाकलेलं, ते आता इडल्या बनवायचे आहे. तर आता चाय पिते आणि मग त्याच्या तयारीला लागते. माझी चाय आहे इथे, चाय पिते. चायच्या सोबत टोस्ट खाते मी, टोस्ट. आज हे टोस्ट आणल्यात, चाय पिते. तर तुम्ही पण या चाय प्यायला. पीठ भिजत टाकले, कसं मुरलंय म्हणजे भिजलं एकदम अरे मस्त फुगलंय एकदम छान, एकदम म्हणजे एकदम सुंदरच आहे, मस्त झालं एकदम पीठ. मिरची टाकलेली होती फुगण्यासाठी.
आज का मम्मी, आज काय स्पेशल?
आज आहे इडली स्पेशल. तर बघू शकता माझं बॅटर कसं झालंय, तर तुम्हाला दाखवते मी. चला मी पहिला भांड्यांना तेल लावून घेते सगळं ताटांना.
नंतर मग आपण आप्पे ट्राय करून बघूया एक दिवस, पण मग ते आता नको, नंतर करूया. आता इडली बॉईल करत ठेवले. बॅटरी नाही. इडली झाले का बघूया. इडली तर झाले. टम्मो फुगले असं वाटते मला. एक एक करून काढते. बघा कसं. आउच.
मोठा मोठा सगळं धर.
बघू शकता मंडळी, आमची इडली, चटणी, सांबर रेडी आहे. तर मग मी आता देते बाबांना खायला. चटणी सांबर झालेलं आहे सर्व. तर आता खाते. आणि ते एका साईडला भात ठेवलं आहे, एका साईडला काय दाताळ आहे, दाताळ म्हणजेच करली, कोण करली सांगते, कोण दाताळ सांगतात, आमच्याकडे दाताळ असतात. तर चला इडली खायला.
आम्ही आलो सेटिंग मच्छी आणायला, आई आणि मी. हो, काय काय मच्छी आहे मावशीकडे. गर्दी बघा किती आज, रविवार आहे म्हणून.
आई
हे बघा काय काय मच्छी आहे. मावशी, याच्यातली ढोमेरी काढा. फुलबी. किती गर्दी आहे बघा. मला ढोमेरी द्या.
आम्ही दाखव
ढोमी मच्छी माझ्या हातानेच काढते मी. मच्छी घेतलेले आहे, आता आम्ही चाललोय घरी. मावशीने पापलेट दिले टाकून आम्हाला बाबूसाठी. नारळ घ्यायचे. हे मला नारळ पाहिजे. कसं आहे ताई नारळ? आणि कोथिंबीर पण द्या. अरे पण घेतलेलं आहे आता. काय सांगायला लागलाय? काय सांगायला लागलाय? लकड़ी बिकड़ी तोड़ने के लिए मांगते हैं ना हम लोग को.
कोयता मेरे को दो. अभी जब अपनी इस लड़ाई में कोयता नहीं निकाला तो क्या अभी क्या करेगा रख के?
हाँ. क्या रखे मतलब हम लोग को मच्छी बच्ची काटने के लिए कोयता मांगता है कि नहीं?
मच्छी तो घर के चाकू से कटेगा.
नहीं, हम लोग कोयते से काटते हैं. नारे पण घेतलेला आहे मला बाबूला. आता चाललोय आम्ही.
नहीं, लोगों का कोयता बहुत ओरिजिनल होता है लोखंड. वो हम लोग जो लाते हैं ना चाइना, वो साला मतलब वो मैं किधर ढूंढूंगा, इन लोगों को मालूम है तो.
ट्रेन से जाने का पालघर, उधर मिलता है.
ट्रेन से पालघर जाके भी क्या मतलब, कहाँ मिलता है कहाँ नहीं, वो स्थान
हम बता देते हैं ना पालघर में कहाँ मिलता है.
हे बघा, इकडे चर्चा चालू आहे कोयत्यावरून.
वीडियो बना रहे हैं.
नो, जेव्हा शाळेत जायचं होतं अभ्यास करायला तेव्हा गेली नाही आणि आता अभ्यास करायला लागलाय.
ओ बाबूचा होमवर्क आहे ते उद्या एमएसचा पेपर आहे ना, त्याची तयारी चालू आहे.
जेव्हा अभ्यास करायचा होता तेव्हा
तर माहिती आहे तुम्हाला, मी जरा जेवढा अभ्यास केला असता ना,
आज बॅरिस्टर झाले असते.
नाही बॅरिस्टर नाही, त्याच्या खालोखाल किंवा त्याची असिस्टंट असती, पण काहीतरी असतीच, काहीतरी जॉब करत असती. अशी हाऊसवाईफ नसती मी. पण हाऊसवाईफ असणं हे पण खूप मोठं काम आहे. हे सगळं करायला लागते पोरांचा अभ्यास घेऊन. कुठे एवढंच मला माझ्या स्कूलमध्ये मला एवढं इंग्लिश नव्हतं लिहायला, तेवढे पोरांचा अभ्यास घ्यायला लागतो माहिती आहे.
ह्याचं तर व्हायलाच चालते प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये, ह्याचं ब्लॉगमध्ये व्हायलाच चालते ह्याचं.
हे बघा, प्रत्येक टाइम
हे बघा, हे बघा,
ह्याचा आवाज असतोच. मला कसा मला चावतो, हसतो मला माहिती आहे.
नखरे आता नखरे.
त्यासाठी जेवून घेतलं पटापट, मला ह्याला अभ्यास पेपर सोडवायचा आहे ना याचा. उद्याला EVSचा पेपर आहे आणि परत सकाळी ट्युशन आहे, त्यासाठी मी पटापट करून घेते. त्याच्या फ्रेंडकडून मागवलंय.
त्याची फ्रेंड पण त्याच्यासारखीच आहे.
हा, ते त्याच्याकडून धावेला उघडतो खोलतो.
ते ह्याच्या दरवाजाचा लागला असं.
हा ना, त्याच्या मैत्रिणीकडून अभ्यास मागितलाय, बोलली दे थोडंसं त्याला. स्कूलमध्ये कसं आहे माझं की
हाय कर, हाय हाय.
हा चावतो मला, मी मारे ना तुला मी. बघा कसं दात. मी ज्याचा होमवर्क करते ना, म्हणजे होमवर्क करत नाही, म्हणजे त्याचं मी रिहर्सल घेते, म्हणजे कसं प्रॅक्टिस रिव्हिजन, हा मग तेच ते म्हणजे काय आहे ते ते घेते अभ्यास, जेणेकरून त्याला उद्या पेपर इझी जावं म्हणून.
रिव्हिजन.
घरी मम्मी पप्पाने पण थोडं मदत केली पाहिजे ना अभ्यास घेण्यामध्ये. सगळं ट्युशनवरतीच किंवा स्कूलवरती थोडं सोडून चालेल, थोडं घरात पण मेहनत घेतली पाहिजे. पण मेहनत घेणारे वेगळे आणि ज्यांच्यासाठी मेहनत करते ते बघा तसे, ते बघा
यांना काय पडलेलीच नाही एक्झाम आहे तरी. हे बघा कशी झोपून,
बघा. आणि आम्ही इथे बघा
आणि इकडे अभ्यास चाललाय.
अभ्यास सांगितलं ना का त्याला झोप येते, भूक लागते, बाथरूमला येते, चालू आहे. त्यासाठी आम्ही अभ्यासाकडे आता जरा लक्ष देतोय. तर भेटत राहूया आपण अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.